राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सभागृहाचं ध्यानाकर्षण करताना आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी अमरावती महानगरपालिका क्षेत्रांतर्गत स्वच्छ, सुंदर व हरित शहराची संकल्पना साकारण्यासाठी विविध विकासाचे मुद्दे उपस्थित केले आहेत. शासनाने पर्यटन विकासाच्या बाबतीत भरीव निधीची तरतूद केली आहे. मात्र अमरावती शहरी नागरी भागात कुठलेही पर्यटन क्षेत्र नसले तरी तेथील शिवटेकडी व वडाळी तलाव, बांबू गार्डन ही काही प्रेक्षणीय स्थळे आहेत. वडाळी गार्डन येथे अमृत सरोवर दोन अभियान अंतर्गत अठ्ठावीस कोटींची योजना मंजूर असून निधी अभावी कामे रखडली आहेत. यामध्ये मनपाचा हिस्सा खर्च झालाय, तर केंद्र शासनाच्या वतीने मिळणारे अनुदान राज्य शासनाला प्राप्त झालंय. त्यामुळे राज्य शासनाने वडाळी तलाव, अमृत सरोवर विकासासाठी निधी वितरित करण्याची मागणी आमदार महोदयांनी केली आहे. तसेच वडाळी तलाव व बांबू गार्डन हे जवळच असून त्या ठिकाणी ब्रिज किंवा रोपवे तयार केल्यास शहराच्या सौंदर्यात भर पडणार असून पर्यटकीय दृष्ट्या महत्त्व वाढणार आहे. यासाठी सुद्धा निधी देण्यात यावा ही मागणी करण्यात आली आहे. सोबतच शिवटेकडी हे शहराच्या मध्यस्थित उंचीवर आहे. तिथे शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, म्हणून या स्थळाचं संवर्धन व सौंदर्यीकरण करण्याच्या दृष्टीने पर्यटन स्थळ विकास निधी अंतर्गत निधी देण्याची मागणी आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी केली आहे. त्या संदर्भात गतकाळात शासनाच्या वतीने तीन कोटी मंजूर करण्यात आले होते व त्यातील दोन कोटी इतका खर्च शिवटेकडी संवर्धन व सौंदर्यीकरणावर खर्च करण्यात आला. मात्र शिवटेकडीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असल्याने त्या ठिकाणचे पर्यटकीय महत्त्व वाढविण्याची गरज आहे, म्हणून त्याबाबत नवीन डी पी आर तयार करण्यात आला असून शासनाने मंजुरी देऊन निधी देण्याची मागणी आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी विधानसभेत बोलताना केली आहे. शहरात जवळपास वीस हजार वृक्ष लागवड करून हरित शहर साकारायचं आहे. यासाठी सुद्धा शासनाने महापालिकेला सहकार्य करण्याचं आवाहन त्यांनी या माध्यमातून केलंय.
त्यासोबतच आपण म्हणतो झाडे लावा, झाडे लावले पाहिजे, म्हणून माझ्या अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये मी यावर्षी तीस हजार झाडं लावण्याचा त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आम्ही या ठिकाणी असणाऱ्या मूलभूत सुविधेच्या माध्यमातून ज्या काही कॉलनी आहेत तिथले ग्राउंड असेल त्याला चेनलिंक फेन्सिंग केलं आणि चेनलिंक फेन्सिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाडं लागले पाहिजे म्हणून महानगरपालिका आणि वन विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही झाडं घेतले आहे आणि तो झाडं लावण्याचा सुद्धा प्रोग्राम या ठिकाणी आम्ही आखला आहे. आणि येणाऱ्या या वर्षामध्ये दोन तीन महिन्यामध्ये ऑगस्ट ते सप्टेंबरमध्ये महिन्यामध्ये आम्ही जवळपास तीस हजार झाडं लावणार आहे, जेणेकरून त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये हे पर्यावरण राखलं जाईल आणि अमरावती ही हिरवीगार कशी होईल यासाठी आमचे निश्चितच प्रयत्न आहे. त्यासोबतच खरा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या इथे पर्यटनासाठी अमरावती शहरामध्ये दोन स्थान आहे, दोन स्थळ आहे. त्याच्यामध्ये एक आमची शिवटेकडी आहे आणि त्या शिवटेकडी खूप जुनी आहे आणि त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, परंतु त्या टेकडीचं सौंदर्यकरण झालेलं नाही आहे. मागच्या वेळेस शासनाने त्या ठिकाणी आम्हाला तीन कोटी रुपये दिले होते त्याच्या सौंदर्यीकरणासाठी, त्याचे दोन कोटी आले परंतु एक कोटी शिल्लक आहे, परंतु त्यांच्याने त्या माध्यमातून त्याचं पर्यटन स्थळ काही निर्माण होऊ शकत नाही किंवा त्याचं सौंदर्यकरण होऊ शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असल्यामुळे त्या ठिकाणी पर्यटन स्थळ जर तयार झालं तर निश्चितच त्या ठिकाणी आमच्या अमरावती शहराचं एक चांगलं पर्यटन स्थळ होईल. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की यासाठी एक चांगला टेकडीचा नव्याने प्लॅन तयार करायचा आम्ही ठरवलं आहे आणि त्या प्लॅन तयार करून त्या ठिकाणी पर्यटन विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी शिवटेकडी याला सौंदर्य करण्यासाठी एक पर्यटन स्थळ तयार करण्यासाठी शासनाने निधी उपलब्ध करून द्यावा अशी या ठिकाणी मी शासनाला विनंती करते. त्यासोबतच दुसरा महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे वडाई गार्डन म्हणून हे पर्यटन स्थळ आहे. वडाई गार्डन असं आहे की वडाई गार्डन आहे, मध्ये तलाव आहे, त्याच्या लागून असणारा जंगल बांबू गार्डन आहे. म्हणजे बांबू गार्डन आणि वडाई तलावाच्या मध्ये एक तला वडाई गार्डनच्या मध्ये एक तलाव आहे. वडाई गार्डनच्या माध्यमातून केंद्र शासनानं आम्हाला एकोणीस कोटी रुपये दिले होते आणि एकोणीस कोटीच्या माध्यमातून या ठिकाणी महानगरपालिकेचा जो हिस्सा होता तो पूर्ण खर्च झाला, परंतु केंद्र शासनाने महाराष्ट्र शासनाकडे पैसे पाठवले आहे पण ते पैसे आमच्या अमरावती महानगरपालिकेला मिळाले नाही म्हणून ते काम थांबलं आहे. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की जेणेकरून ते पैसे, साहेब दोन तीन तर मुद्दे मांडू दे, तर ते पैसे त्या ठिकाणी शासनाने लवकरात लवकर जे काही केंद्र शासनाचे पैसे महाराष्ट्र शासनाकडे आले ते आमच्या अमरावती महानगरपालिकेला द्यावं आणि जेणेकरून ते कामसुद्धा होईल. त्यासोबत नवीन प्रस्ताव तयार करतात, त्याला लागून बा बांबू गार्डनमध्ये तलाव आहे म्हणून येणाऱ्या पर्यटन स्थळाच्या माध्यमातून वडाई गार्डनमधून त्या ठिकाणी बांबू गार्डनमध्ये जाण्यासाठी आम्हाला जो काही ब्रिज पाहिजे त्या तलावाच्या वरून त्या ब्रिजचासुद्धा आम्ही या ठिकाणी किंवा एखादा रोपवेसारखा जर आपल्याला करता आला तर तसा प्रस्तावसुद्धा आम्ही तयार केलेला आहे, तो सुद्धा या ठिकाणी आम्ही पाठवण्याचा शासनाला पाठवणार आहे. म्हणून शासनाला विनंती करायची आहे की Wadai garden plus forest bamboo garden आणि मधला तलाव याला जोडणारा ब्रिज किंवा रोपवे आपण त्या ठिकाणी द्यावा अशी या ठिकाणी त्याला निधी उपलब्ध करून द्यावा अशी या ठिकाणी विनंती करते.